धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा आणि शिरपूर तालुक्यांमध्ये पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. मुसळधार पावसामुळे रस्ते पाण्याखाली गेलेत, तर साक्री तालुक्यामध्ये चार मध्यम प्रकल्प ओसंडून वाहू लागलेत. तसेच असाच पाऊस सुरू राहिल्यास सातत्यानं नदीनाले वाहू लागतील. धुळे शहरातील पासष्ट मराठी शाळांपैकी तब्बल पंचेचाळीस शाळा बंद आहेत, तर उर्वरित सुरू असलेल्या वीस शाळांपैकी तेरा उर्दू माध्यमाच्या तर फक्त सात शाळा मराठी माध्यमाच्या अस्तित्वात आहेत. या वीस शाळांपैकी काही शाळांमध्ये पावसाचं पाणी गळत आहे. अशाच वर्गखोल्यांमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे गिरवावे लागत आहेत. नंदुरबारमध्ये कमरे इतक्या पुराच्या पाण्यातनं अंत्ययात्रा काढावी लागलेली. अक्कलकुवा तालुक्यामध्ये मोरंबा ग्रामपंचायतीमधील रोजकुंड गावामध्ये ही घटना घडली. नदीला पूर आला आणि त्यामुळे प्रशासनाच्या उदासीनतेवर यावेळेस तीव्र संताप व्यक्त होतोय. जळगावमधल्या हतनूर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली. आठ दरवाजांमधून शून्य पूर्णांक पन्नास मीटरनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. शिर्डीमध्ये गुरुपौर्णिमा उत्सवाची सांगता झाली. साई समाधी मंदिरासमोर पारंपरिक पद्धतीनं दहीहंडी फोडून उत्सवाची सांगता करण्यात आली. यामध्ये तीन दिवसीय उत्सवामध्ये देशविदेशातील लाखो भाविकांनी साई दर्शनाचा लाभ घेतला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.